रस्ता, सागरमल मोदी प्राथमिक शिक्षण मंदिर, प्रेरणा अभ्यासिका, सार्वजनिक वाचनालय, अनेक बँका, जवळपास इथे 4000 विद्यार्थी आणि पालकांची रोज ये जा असते. अशा या रहदारीच्या रस्त्यावर स्मार्ट सिटीने हे जे खड्डे खोदून ठेवले ते अजूनही दुरुस्त होत नाही. किंबहुना आता या खाजगी जिमखान्याचं, नाशिक जिमखान्याचं काम चालू आहे आणि त्या कामासाठी त्यांच्या प्लॅनमध्ये असलेला DP आज हा DP महानगरपालिकेच्या जागेमध्ये बसवलेला आपण बघतो आहे. आता ही जागा महानगरपालिकेची, शासनाची, जनतेची, ही खाजगी संस्थेला DP उभारण्यासाठी कोणी अलॉट केली? तो अलॉट करण्याचा अधिकार महापालिकेला आहे का? एक एक इंचाला आज करोडो रुपयाचा भाव आहे इथे आणि ही जागा त्या बिल्डरनी असं कोणाची परवानगी घेऊन तिथे उभा केला? ऑलरेडी असलेल्या DP आणि वायरी या अंडरग्राऊंड करायच्या असताना तिथे नवीन तुम्ही खाजगी विकासकाच्या या DP या रस्त्यावर उभा करण्याचा गुन्हा का करता आहात? तर हा प्रश्न जनतेला पडतो आहे. आणि यासाठी हे पहा, हा रस्ता फोडलेला आहे. हा फोडलेला रस्ता हा फोडायला परवानगी कशी काय दिली महानगरपालिकेने? हा दुरुस्त का नाही होते? मग हे दुरुस्त करण्याची जबाबदारी कोणाची? आज या रस्त्यावरनं ज्या गाड्या जातात त्याच्यामुळे या आजूबाजूच्या इमारतीचं व्हायब्रेशन होतंय, त्याला तडे गेलेले आहेत आणि इथे अनेक अपघात होत आहेत. लहान मुलं, पालक इथे स्कूटरवरनं ये जा करतात, त्यांना अपघातांना सामोरं जावं लागतंय, दवाखान्याची पायरी चढावी लागते आहे आणि अतिशय आबालवृद्ध सुद्धा या रस्त्यावर जातात बँकेच्या निमित्तानं, याच्या निमित्तानं. आणि या अपघाताला कारणीभूत महानगरपालिका आहे, कारण महानगरपालिका अशा पद्धतीच्या चुकीच्या कामांना कुठेतरी दुर्लक्ष करते, त्यांना शास्ती करत नाही, किंबहुना त्यांना परवानगी देते. ही वाईट गोष्ट आहे. हा DP जो आहे इथे आहे, हा खाजगी विकासकाचा, हा या शहराच्या अनेक ठिकाणी आहे, अनेक सोसायट्यांचा, अनेक कमर्शियल कॉम्प्लेक्सचा, अनेक मॉल्सचे हे DP त्यांच्या प्लॅनमध्ये त्यांच्या जागेत असतात आणि त्यांच्या जागेतच असले पाहिजे. किंबहुना महानगरपालिकेच्या जागेमध्ये संगनमताने MSCB, महानगरपालिका आणि खाजगी विकासक, ठेकेदार असे मिळून हे अशा पद्धतीचा भ्रष्टाचार या शहरामध्ये चाललेला आहे. आणि या शहराच्या रहदारीला, यातायातीला हे जबाबदार हे जे व्हाईट कॉलर गुन्हेगार आहेत, या गुन्हेगारांना कुठेतरी पायबंद बसला पाहिजे आणि याची चौकशी होऊन हे ताबडतोबीने हटवले गेले पाहिजे, काढले गेले पाहिजे. त्यांना ना भाडं ना तोडं ना यांनी त्यांना काही विकलं गेलेलं आहे, पण ह्या जागा अशा ज्या लाटल्या जातात या शहरातल्या, त्या थांबवाव्यात अशी सन्माननीय प्रशासनाला अशी कळकळीची विनंती आहे. आणि सन्माननीय प्रशासनाने या शहरातल्या सर्वच अशा बेकायदेशीर DP ज्या उभ्या आहेत, हे ट्रान्सफॉर्मर जे उभे आहेत, हे ताबडतोबीने दूर करण्यात यावे आणि त्याच्या दंडात्मक कारवाई करून त्यांची आत्तापर्यंतचं भाडं हे त्यांच्याकडनं जबरदस्ती वसूल करण्यात यावं.